हुशार, बाप वडिलाचा जीवाला आधार. वालू आईच पोर लय बिड्या हुशार, बाप वडिलाचा जीवाला आधार. अग सांगन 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 जगाला, अग सांगन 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 जगाला, हे मातंगाच पोर देता डफावर. फकीरा यंकू कादंबरीन झालं यश शाहीर, हे मांगत्याच पोर देता डफावर. अण्णाभाऊ साठे जगी झाले अजरामर. ज्ञानाच्या सागरा अण्णा माझा ज्ञानाचा सागरा, साहित्यकार डॉक्टरा अण्णा माझा साहित्यकार डॉक्टरा. बोथडीच टोक माझा अण्णा भाऊ ग, मातंगाच नाक माझा अण्णा भाऊ ग. बोथडीच टोक माझा अण्णा भाऊ ग, मातंगाच नाक माझा अण्णा भाऊ ग. अग सांगन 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 जगाला, अग सांगन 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 जगाला, हे मांगत्याच पोर देता डफावर. फकीरा यंकू कादंबरीन झालं यश शाहीर, हे मांगत्याच पोर देता डफावर. अण्णा भाऊ साठे जगी झाले अजरामर. ज्ञानाच्या सागरा अण्णा माझा ज्ञानाचा सागरा, साहित्यकार डॉक्टरा अण्णा माझा साहित्यकार डॉक्टरा. उद्धार केला ग त्यानं उद्धार केला ग, ब्राह्मणाच्या जाचला या नाट दिला ग. उद्धार केला ग त्यानं उद्धार केला ग, ब्राह्मणाच्या जाचला या नाट दिला ग. अग सांगन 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 जगाला, अग सांगन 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 जगाला, हे मांगत्याच पोर देता डफावर. फकीरा यंकू कादंबरीन झालं यश शाहीर, हे मांगत्याच पोर देता डफावर. अण्णाभाऊ साठे जगी झाले अजरामर. ज्ञानाच्या सागरा अण्णा माझा ज्ञानाचा सागरा, साहित्यकार डॉक्टरा अण्णा माझा साहित्यकार डॉक्टरा. हलगी वाजते संबळ हलगी वाजते, अण्णा भाऊची जगी शाहिरी गाजते. हलगी वाजते सबळ हलगी वाजते, अण्णा भाऊची जगी शाहिरी गाजते. अग सांगन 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 जगाला, अग सांगन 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 जगाला, हे मांगत्याच पोर देता डफावर. फकीरा यंकू कादंबरीन झालं यश शाहीर, हे मांगत्याच पोर देता डफावर. अण्णा भाऊ साठे जगी झाले अजरामर. ज्ञानाच्या सागरा अण्णा माझा ज्ञानाचा सागरा, साहित्यकार डॉक्टरा अण्णा माझा साहित्यकार डॉक्टरा, साहित्यकार डॉक्टरा अण्णा माझा साहित्यकार डॉक्टरा. मनपूर्वक धन्यवाद.